बरेच लोक बार, क्लब किंवा पबमध्ये जातात. तुम्हीही तुमच्या शहरात त्यांच्या नावाचे बोर्ड पाहिले असतील किंवा स्वतःही बार, पब किंवा क्लबमध्ये गेला असाल. बरेच लोक बार किंवा पबमध्ये जातात, परंतु त्यांना त्यांचा अर्थ माहीत नसतो. पब, बार आणि क्लब या तिन्ही गेट टुगेदर ठिकाणांमध्ये फरक आहे. या तिन्हींमध्ये नेमका काय फरक आहे आणि तिथली सेवा वेगळी कशी आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बार म्हणजे काय? बार ही अशी जागा आहे जिथे दारू विकण्याची परवानगी असते, म्हणजेच त्या ठिकाणी दारू विकत दिली जाऊ शकते आणि दारू तिथेच बसून प्यायली जाऊ शकते. बारला दारू विकण्यासाठी विशेष परवानगी लागते आणि परवाना मिळाल्यानंतरच इथे दारू विकली जाऊ शकते. बारमध्ये तुम्ही ज्या टेबलवर बसता तिथे बारटेंडर किंवा वेटर तुम्हाला तुमच्या मागणीनुसार दारू, सिगरेट पाठवतात. तसेच इथे खाण्याचे वेगवेगळे पदार्थही मिळतात. पब म्हणजे काय? पबबद्दल बोलायचं झाल्यास तर पब हे सार्वजनिक ठिकाण आहे जिथे मद्यपान केलं जातं. बारमध्ये जसं दारू पिण्यासाठी ठराविक टेबल असतात तसं पबमध्ये नसतं. पबमधील वातावरण थोडं वेगळं असतं आणि तिथे काही ऍक्टिव्हिटीजही चालू असतात. तुम्ही पबमध्ये डान्सही करू शकता. शिवाय तिथे तुम्हाला कलाकारांचे डान्स बघायला मिळतात. क्लब म्हणजे काय? क्लब म्हणजे असं ठिकाण जिथे भरपूर जागा आणि डान्स फ्लोअर किंवा डान्स स्टेज असतो. तुम्ही तिथं ड्रिंक ऑर्डर करू शकता किंवा काउंटरवर जाऊन स्वतःही घेऊ शकता. क्लबमध्ये जाण्यासाठी प्रवेश शुल्क भरावं लागतं. याशिवाय इथं मेंबरशिपही घेता येते. लोक क्लबचा दीर्घकाळ आनंद घेण्यासाठी मेंबरशिप घेणं पसंत करतात. जर तुम्हाला देखील या व्यतिरिक्त काही वेगळी माहिती असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.